घरगुती चटणी करायचे नोकरी व्यवसायातून वेळ नाही मग स्वाद मसाले मध्ये या चवीला चटणी कशी हवी ते सांगा निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार तेही तुमच्या नजरेसमोर वा आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार आमचा पत्ता स्वाद मसाले गेस्ट हाऊस शेजारी पलूस साळसिंगे रोड महात्मा विद्यालय शेजारी गीटा संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा नमस्कार मी आपण कडेगाव नगरपंचायतीच्या सार्वजनिक बांधकाम महिला व बालकल्याण आरोग्य व स्वच्छता पाणीपुरवठा सभापती पदाच्या निवडी जाहीर झाल्या कडेगाव नगरपंचायतीमध्ये सांगली जिल्हा भाजपा अध्यक्ष माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम भाऊ देशमुख यांच्या नेतृत्वाखाली भाजपाची एक हाती सत्ता आहे भाजपाचे अकरा नगरसेवक तर काँग्रेसचे पाच व राष्ट्रवादीचा एक नगरसेवक आहे स्थायी समिती सभापतीपदी नगराध्यक्ष धनंजय देशमुख पाणीपुरवठा सभापतीपदी उपनगराध्यक्ष नाजनीन पटेल सार्वजनिक बांधकाम सभापतीपदी विजय गायकवाड महिला व बालकल्याण सभापतीपदी मनीषा राजपूत आरोग्य स्वच्छता सभापतीपदी शुभदा देशमुख महिला व बालकल्याण उपसभापतीपदी रंजना लोखंडे यांची निवड करण्यात आली आहे या निवडीचे पीठासीन अधिकारी कडेगाव पोलीसचे प्रांताधिकारी रंजित भोसले तर सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून कडेगाव नगरपंचायतीचे मुख्याधिकारी पवन मेहत्रे होते या निवड प्रक्रियेवेळी नगराध्यक्ष धनंजय देशमुख उपनगराध्यक्ष नाजनीन पटेल बांधकाम सभापती विजय गायकवाड अमोल डांगे निलेश लंगडे रंजना लोखंडे शुभदा देशमुख नाजनीन पटेल दीपा चव्हाण विद्या खाडे नजमाबी पठाण मनीषा राजपूत अशफाक पठान, पठान विजय खाडे सुनील गाडवे संतोष डांगे संदीप गायकवाड हाजी मुख्तार पटेल युवराज राजपूत बलजित लोखंडे यांच्यासह सर्व नगरसेवक नगरसेविका तसेच ग्रामस्थही उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट सेवन स्टार न्यूज